तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरात शेतकऱ्यांच्या आरोग्याची खेळ, त्याची आर्थिक फसवणूक करणाऱ्या Vijay crops science private limited कीटकनाशक उत्पादन करणाऱ्या कंपनीचा काळाबाजार उघडकीस आला आहे. या मुदतबाह्य कीटकनाशकाची अंदाजे किंमत 21,95,280 रुपये असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. यावेळी 8 कीटकनाशकाचे नमुनेही घेण्यात आले आहेत. अकोल्यातील MIDC औद्योगिक वसाहतीतील या कंपनीवर जिल्हा कृषी विभागाच्या भरारी पथकाने जिल्ह्यात सर्वात मोठी कारवाई केल्यामुळे बोगस कीटकनाशक उत्पादन करणाऱ्या कंपनीचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. कंपनीच्या आवारात काही मजूर व कर्मचारी कीटकनाशकाच्या बाटल्या फोडून त्यातील रसायन नव्या बाटल्यांमध्ये भरत होते. त्यावर बनावट बॅच क्रमांक, नंबर, खोटे उत्पादन दिनांक असलेली स्टिकर लावून पुन्हा बाजारात विक्रीसाठी पाठवली जात होती. या प्रकरणामुळे हजारो शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान आणि आरोग्याला धोका पोहोचण्याची शक्यता होती. सदर कारवाई जिल्हा कृषी अधीक्षक शंकर किरवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. त्यावेळी भरारी पथक प्रमुख डॉक्टर तुषार जाधव, गुणवत्ता नियंत्रक सतीश दांडगे, कृषी अधिकारी सुधाकर खंडारे, राहुल शिरसाट, कैलास राठोड, गौरव राऊत उपस्थित होते. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.